नमस्कार, मी गुरुप्रसाद जाधव आणि पुढारी न्यूजमध्ये आता वेळ झाली आहे चरखेचा धुरळा उडवण्याची. मंडळी, नाशिकमध्ये सिंहस्थ कुंभमेळा होऊ घातलाय आणि त्याची तयारी सध्या सुरू आहे. पण या सगळ्यातच एक वाद पुढे आलाय आणि हा वाद आहे नावाचा. सिंहस्थ कुंभमेळा यावेळी केवळ नाशिक सिंहस्थ कुंभमेळा नसेल तर त्यामध्ये त्र्यंबकेश्वर नावाचाही समावेश असेल. पण आता साधू महंतांचं सगळं अडलंय ते त्र्यंबकेश्वरचं नाव आधी की मग नाशिकचं, या एकाच मुद्द्यावर. हा नावाचा वाद आत्ता नवा असला तरीसुद्धा सिंहस्थ कुंभमेळ्याच्या निमित्तानं येणारा नाशिक की त्र्यंबकेश्वर हा वाद काही तितका नवीन नाही आहे, त्याला अनेक वर्षांचा इतिहास आहे. या चर्चेच्या निमित्तानं तो वाद आपण समजून घेऊ आणि याच विषयावरती आहे आज आपला चर्चेचा धुरळा, नाशिक की त्र्यंबकेश्वर वाद निरंतर. आणि या विषयावर चर्चा करण्यासाठी आज आपल्यासोबत मान्यवर पाहुणे आहेत. आपल्यासोबत आहेत महंत सुधीरदास पुजारी, जे अर्थातच या चर्चेमध्ये वैष्णव साधू महंतांची जी काही भूमिका आहे, बाजू आहे ती मांडतील. आपल्यासोबत आहेत महामंडलेश्वर सोमेश्वरानंद सरस्वतीजी महाराज, जे अर्थातच शैव पंथाची जी भूमिका आहे या सगळ्या वादामध्ये ती मांडतील. आणि आपल्यासोबत आहेत संस्कृती अभ्यासक नंदन रहाणे सर. सगळ्या मान्यवरांचं या चर्चेमध्ये स्वागत आहे. चर्चेच्या सुरुवातीलाच मी जातोय महंत सुधीरदासजी पुजारी यांच्याकडे. मला त्यांना विचारायचं आहे की आता या वेळेला असं होणार आहे की नाशिक सिंहस्थ कुंभमेळ्याच्या नावामध्ये त्र्यंबकेश्वर हे नावसुद्धा जोडलं जाणार आहे, पण इथं त्र्यंबकेश्वर हे नाव आधी येण्याला आपला मुळात विरोध का आहे? आपल्याला का असं वाटतंय की नाशिक हेच नाव सुरुवातीला असायला हवं?
जो विषय आहे त्याच्यात थोडंसं स्पष्टीकरण देतो की नाशिक त्र्यंबकेश्वर हा वादाचा विषय नसून प्रशासनाच्या ज्या काही नोंदी आहेत त्यामध्ये त्र्यंबकेश्वरचं नाव आहेच आणि त्र्यंबकेश्वरचं नाव आधी घेण्याबाबत तिथे काही मंडळींनी काही प्रश्न उपस्थित केले होते, परंतु तिथे आम्ही काही दाखले दिले होते आणि त्यानुसार त्याचं जे स्वरूप आहे, धर्मशास्त्रीय स्वरूप आहे, त्या स्वरूपानुसार यावरती प्राचीन निर्णय झालेला होता.
जी बिलकुल.
त्याच्यात गंमत अशी आहे की सर्व वैष्णव साधू नाशिकला आता त्याला 250 वर्ष होत आहेत आणि पुन्हा आमचे शैव सर्व दशनाम आखाडे हे त्र्यंबकेश्वरला गुण्या गोविंदाने आम्ही सर्व स्नान करतोय. हा वाद वास्तविक उकरून काढण्याची काहीच गरज नव्हती.
उगाचच तिथे काहीतरी एक सब्जेक्ट छेडला गेला आणि त्यानंतर एवढं काही म्हणजे त्याच्यावरती आरडाओरडा सुरू झाला. तर शेवटी मी अगदी म्हणजे काल तर अगदी असं अनेक चॅनल्सला सांगितलं की कृपया मला काही या विषयावरती आत्ता तरी काही बोलायचंच नाहीये, कारण वास्तविक हा विषय संपलेला होता. परंतु असं आहे की नाशिक काय किंवा त्र्यंबकेश्वर काय या ठिकाणी जागा कमी आहे. जे इतर जे कुंभमेळे आहेत त्या माध्यमातून जसं प्रयागला आपण पाहिलं की प्रचंड विस्तीर्ण क्षेत्र आहे, हरिद्वारला त्या पद्धतीची जागा आहे, तर नाशिक आणि त्र्यंबकेश्वर मिळून जे काही बायफर्केशन होतं यामध्ये नाशिकला सुद्धा 60 एकर जागा त्या ठिकाणी पडते आणि त्र्यंबकेश्वरला तर अगदी परिसरामध्ये सगळा परिसर मिळून 30 एक एकरच्या आसपास जागा होते.
हो,
म्हणजे आम्हाला सर्वांना दोघांनाही वैष्णव आणि शैवांना मिळून 90 ते 150 एकर मध्ये सगळा कुंभमेळा दाटीवाटीने याच्या पूर्वी करावा लागला. याकरता आमच्या ज्या मुख्य मागण्या होत्या त्या मागण्या अशा होत्या की नाशिकला साधारणतः एक 500 एकर जागा तिथे असावी, त्र्यंबकेश्वरला अकॉर्डिंग टू दशनाम गोसावी आखाड्यांच्या माध्यमातून ज्या जागा आणि ज्या सुविधा आहेत त्या मोठ्या प्रमाणावरती करण्यात यावा. या गोष्टी ज्या शासनाकडनं मान्य करून घ्यायच्या त्या भलतीकडेच गेल्या आणि तिथे नावावरूनच वाद सुरू झाला. तर त्र्यंबकेश्वर मधीलही अनेक संत महात्म्यांशी आमचं बोलणं झालं, पुरोहितांशी बोलणं झालं आणि याला वादाचं स्वरूप येऊ नये अशी सर्वांच्या मते सर्वांच्या एकोप्याने एक निर्णय ठरला की यावरती समाजामध्ये काही ओंगळ प्रदर्शन होईल आणि चुकीचा संदेश हिंदू म्हणून आम्ही सर्व जरी शैव वैष्णव हा जरी हरिहरा भेद नाही, तिथे आमच्यातही काही भेद नाही, परंतु तिथे अशा पद्धतीने कुंभमेळ्याच्या सुरुवातीला हे स्वरूप
अगदी अगदी. पण महंत सुधीरदासजी, मला फक्त एक एक बाकीच्या मंडळींकडे पण जायचंय, पण मला तुमच्याकडनं फक्त एक कमेंट हवे सुरुवातीलाच की मुळात त्र्यंबकेश्वर हे नाव आधी यायला आपला विरोध का आहे?
विरोध असा नाहीच आहे. विरोध असण्याचं काय कारण आहे? त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगाचं स्थान आहे, नाशिक प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शाने
म्हणजे त्र्यंबकेश्वर नाशिक नाही, मी फक्त फक्त क्लिअर करून घेतो.
तो निर्णय तो
त्र्यंबकेश्वर नाशिक, त्र्यंबकेश्वर नाशिक सिंहस्थ कुंभमेळा असं नाव जरी असेल तरी आपली त्याला मान्यता आहे.
शासनाने तो निर्णय करावा आहे की नाही. आणि आधीचे मी काय म्हणतोय, या कुंभमेळ्याच्या आधी जे काही निर्णय, जे काही डॉक्युमेंट, आता मी स्वतः हा माझा चौथा कुंभमेळा झालाय. आता काल इतका वादविवाद झाला की म्हणजे मी अधिकृत महंत नाही आणि मी खोटं श्रीमहंत धारण करतोय इथपर्यंत ॲलिगेशन झाले.
<laughs> बर, नाही, मला त्या मुद्द्यांमध्ये नाही जायचंय, मला फक्त आपली एवढी कमेंट हवी होती की जर त्र्यंबकेश्वर नाशिक, जर महंत सुधीरदासजी, जर त्र्यंबकेश्वर नाशिक असं नाव असेल तर आपली काही हरकत नाही आहे का, एवढं फक्त सांगा.
नाही, तिथे असं आहे, तिथे लब्ध मी उत्तर देतो त्यात. मी तिथे असं एक उदाहरण दिलं होतं, लब्धाश्चरितम, लब्धश्चरितम किंवा पाणिनी व्याकरण शास्त्र जे आहे त्याचं दुसऱ्या अध्यायातलं दुसऱ्या मंगळातलं 34वं सूत्र आलंय अल्पश्चरितम, म्हणजे जे छोटं नाव असतं ते आधी घेतलं जातं, असा एक सामान्य नियम आहे.
हम्म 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 बर.
तर त्या नियमावरती देखील कोणी उत्तर देऊ शकलं नाही.
हम्म हम्म
जसं
हम्म
म्हणजे आपण उमा महेश्वराभ्यान्मा, वाणी हिरण्यगर्भाभ्यान्मा, शचीपुरंदराभ्यान्मा, तर हे नाव छोटं आहे, नाशिक नाव जे आहे छोटं आहे, जरी नाशिक जिल्हा असेल आणि त्र्यंबकेश्वर तालुक्याचं जरी प्लेस असेल, तर काही लोकांनी असे तर्क दिले की त्र्यंबकेश्वर नाव तालुका आहे म्हणून आधी घ्यावं, जिल्हा नंतर घेण्यात यावा.
हम्म बर. हम्म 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 बर बर. हम्म
तर तिथे धर्मशास्त्राचं जे व्याकरणाचं रूप आहे ते रूप आहे, तिथे जे अल्प जे अक्षर असलेलं ज्याच्यामध्ये स्वरव्यंजन जे आहे ते अल्प असावे.
हम्म बर, मग मला याच्यावर उत्तर घेऊयात. बरोबर बरोबर, तुमचा मुद्दा कळलाय, तुमचा मुद्दा कळलाय. याच्यावरती आपण उत्तरासाठी महामंडलेश्वर सोमेश्वरानंद सरस्वतीजी महाराज आपल्या सोबत आहेत, त्यांच्याकडे जाऊयात. आपण महंत सुधीरदास जे म्हणतात ते ऐकलंय, त्यांचं असं म्हणणं आहे की व्याकरणाचा नियम लावून नाशिक हे जे नाव आहे, नाशिक हे जे नाव आहे ते लघु असल्यामुळे ते आधी यायला हवं आणि त्र्यंबकेश्वर हे जे नाव आहे ते त्याच्यानंतर यायला हवं. आपल्याला हा मुद्दा पटतोय?
सर्वांना ओम नमो नारायण. सर्वात महत्वाची गोष्ट आहे बघा, प्रत्येकाचा अभ्यास आहे.
हम्म हम्म
त्र्यंबकेश्वर हे देवस्थान ज्योतिर्लिंग 12 ज्योतिर्लिंगापैकी एक आहे.
हम्म हम्म
गौतमीचं गंगा गोदावरीचं मूळ स्थान त्र्यंबकेश्वर ब्रह्मगिरी आहे आणि त्र्यंबकेश्वर नाशिक सिंहस्थ कुंभमेळा हे याच्या अगोदर पासून ही चालत आलेलं आहे आणि हे चालत राहणार आहे.
हम्म हम्म हम्म
सर्वात महत्वाची गोष्ट आहे, आपण व्याकरणाला मध्यस्थी घेऊन किंवा गोल गोल फिरवून अध्यात्म, साधू संत परंपरा ह्या गोष्टी आपण जर व्याकरणाच्या माध्यमात देऊ तर याला मला असं वाटतं की खूप छोटस आहे आणि ही खूप छोटा अभ्यास आहे, ही खूप खूप छोटी मानसिकता आहे.
हम्म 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 हम्म
मला असं म्हणायचंय की व्याकरणाला, देवाला व्याकरणामध्ये बसूनच देशाचा आतापर्यंत अशा व्यवस्था झाली देशाची.
हम्म
कुठं व्याकरणाचा आणि त्या मूळ स्थानाचा संबंध येतो का सांगा बरं तुम्ही?
शासनाच्या दरबारी प्रश्न, शासनाच्या दरबारी आधी नाशिक त्र्यंबकेश्वरच नाव आहे महाराज सोमेश्वरानंदजी,
एकदम साधी गोष्ट आहे.
हम्म महंत
मला काय म्हणायचंय,
ते आम्ही कुठे बदललं?
अध्यात्माच्या अनुषंगाने ती भूमिका मांडतायत, त्यांचं पूर्ण होऊ देत.
मूळ गंगेचं, गोदावरीचं, गौतमीचं मूळ स्थान त्र्यंबकेश्वर आहे.
हम्म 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 हम्म
त्र्यंबकेश्वर नाशिक सिंहस्थ कुंभमेळा आतापर्यंत आपण सगळे ऐकत आलेले आहात.
हम्म हम्म
मला असं वाटतं की प्रत्येकाचा अभ्यास आहे, पण अभ्यास एक अध्यात्म
हम्म हम्म
हे सगळं धरून असलं पाहिजे. व्याकरणाचा आणि नावाचा काही संबंध मला तरी वाटत नाही.
बरं, मी संस्कृती अभ्यासक नंदन रहाणे सर आपल्या सोबत आहेत. त्यांच्या चेहऱ्यावरती मला हे सगळे मुद्दे ऐकताना स्मित दिसतंय. मला त्यांच्याकडनं समजून घ्यायचं आहे की हा जो काही वाद आहे, म्हणजे जसं आपण सुरुवातीला म्हटलं की या वादाला एक इतिहास आहे, दोन पंथ आहेत त्या सगळ्यामध्ये, आणि आत्ता जो वाद खऱ्या अर्थानं निर्माण झाला तो एक टेक्निकल वाद आहे, नावाचा वाद आहे, कुठलं नाव आधी आणि कुठलं नाव नंतर असा सगळा वाद आहे. या एकूणच सगळ्या वादावरती आपण संस्कृतीचे अभ्यासक म्हणून कसं पाहता?
सर्वात महत्त्वाचं की कुंभमेळा जसजसा जवळ येतो आहे तसतसा अजून वादाचा मुद्दा उपस्थित केला कसा नाही याच्याबद्दल माझ्या मनामध्ये एक उत्सुकता होती आणि तो वादाचा मुद्दा उपस्थित झाल्यामुळे आता मला त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने महाराष्ट्रात कुंभमेळा होतो आहे हे आता पटलेलं आहे.
बरं.
आपण मराठी माणसं मूळ मुद्दा बाजूला ठेवून आणि प्रत्येक गोष्ट वादग्रस्त करण्यामध्ये जास्तीत जास्त का रस घेतो हे मला समजत नाहीये. मुळामध्ये मुद्दा असा आहे की कुंभमेळा या प्रदेशामध्ये होणार आहे आणि हा जो सगळा प्रदेश आहे या प्रदेशामध्ये या कुंभमेळ्याच्या निमित्ताने जो काही शासकीय निधी येणार आहे आणि त्यातून ज्या काही सुधारणा होणार आहेत त्या सर्वात महत्त्वाच्या आहेत. तेव्हा त्याच्यावरती त्या ठिकाणी विचार विनिमय करायचं सोडून हे नाव अगोदर की ते नाव अगोदर हा वाद आपण का घालतो? बरं, समाजातली जाणती म्हणवणारी अभ्यासक असलेली माणसं ज्यांच्याकडे समाज आशेने आणि आदराने पाहतो ती सगळी माणसं जर असल्या वादामध्ये स्वतःला गुंतवून घेऊ लागली तर मग मात्र त्यातून हाताशी काहीही लागणार नाही. माझी एक संस्कृतीचा किंवा सामाजिक घडामोडींचा अभ्यासक म्हणून भूमिका अशी आहे की सर्वप्रथम
सर बोला.
आपण या प्रदेशाकडे पाहायला पाहिजे आणि या प्रदेशाचं नाव आहे जनस्थान. तेव्हा जनस्थान असल्यापासून हा जर कुंभमेळा या परिसरामध्ये भरत असेल तर त्यावेळी त्याच्यामध्ये जसा नाशिकचा समावेश आहे तसा त्र्यंबकेश्वरचाही समावेश आहे.
बरोबर.
आपल्याला कदाचित ठाऊक असेल नसेल बाहेरच्या मंडळींना, परंतु या निमित्ताने जी काही वेगवेगळी स्नानं वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये होतात ती नाशिकच्या परिसरातल्या अनेक ठिकाणांमध्ये होतात. जसं कावनईला कपिलधारा तीर्थ आहे, त्यानंतर जटायूचं सर्व तीर्थ आहे, त्यानंतर घोरवडचं प्रयाग तीर्थ आहे. अशा सगळ्या ठिकाणी काही महत्वाची स्थानं होतात.
बर.
याचा अर्थ असा की हा जो कुंभमेळा भरतो आहे याच्यामध्ये या परिसरातल्या सर्व तीर्थांना सामावून घेऊन त्यांना प्रत्येकाला स्थान आणि मान दिलेला आहे. तेव्हा त्याकडे आणि त्यातून येणाऱ्या सुधारणांकडे लक्ष देण्याच्या ऐवजी आपण या असल्या छोट्या मोठ्या वादांमध्ये का गुंतवून घेणार आहोत?
बरोबर आहे. मी सोमेश्वरानंद सरस्वतीजी महाराज आपल्यासोबत आहेत.
हे तिथे
मी त्यांच्याकडे एक फक्त एका प्रश्नापुरतं जातो आणि मग महंत आपल्याकडे घेतो. आपण आता रहाणे सरांनी जे मुद्दे मांडले ते मुद्दे आपण ऐकलेच आहेत, पण याच्या पलीकडे जाऊन मला हेही आपल्याला विचारायचं आहे महाराजजी की हां हां
मी सरांच्या सर्व मुद्द्यांना सहमत आहे.
बर
सर अभ्यासक आहेत, मी सन्मान करतो सरांचा. मला खूप छान वाटलं त्यांनी बोलले तर, कारण की हा मुद्दा भांडणाचा नाहीच मुद्दा, कारण की ज्ञानी मनुष्य, अभ्यासक मनुष्य देशाची प्रगती करणारा किंवा देशाची प्रगती इच्छिणारा, आणि हा कुंभ आध्यात्मिक कुंभ, आस्थेचा कुंभ, श्रद्धेचा कुंभ, मानवतेचा कुंभ हे आपल्याला करायचं आहे.
जी. हम्म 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 हम्म
आणि ज्या व्यक्तीला वाटतं की हे मानवतेचा कुंभ झाला पाहिजे, आस्थेचा झाला पाहिजे, तर असे कोणी गालबोट याला लावणार नाहीये, भांडण नाही.
हम्म हम्म हम्म
मला म्हणायचंय की आपण पहिल्या प्रथम कुंभ हा आध्यात्मिक ज्ञानाचा पर्व असला पाहिजे.
अगदी.
आपण प्रत्येक कुंभामध्ये काय काय घटना घडतात, आपण काय काय प्रोग्रेस केलेला आहे, काय काय अचीव आपण केलेलं आहे हे बघणं गरजेचं आहे.
हम्म हम्म हम्म
आणि आता आपल्याला काय करायचंय हे करणं फार, बघणं फार गरजेचं आहे.
हम्म
मला असं वाटतं कुंभ आध्यात्मिक झाला पाहिजे, येणाऱ्या भाविकांची सोय झाली पाहिजे, प्रशासनानं सर्वांच्या सुविधा सर्वांना पुरवल्या पाहिजे.
हम्म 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 हम्म
येणारा भाविक अतिथी श्रद्धेनं येतो, प्रेमानं येतो, भक्तीने येतो, तेवढा त्याचा सन्मान झाला पाहिजे.
हम्म हम्म
मला असं वाटतं आपण सगळ्यांनी एक फोकस केलं पाहिजे देशाच्या प्रगतीकडे, कुंभाच्या प्रगतीकडे.
हम्म
कारण त्र्यंबकेश्वर नाशिक सिंहस्थ कुंभमेळा सर्व जगाचं आपल्याकडे लक्ष आहे आणि आपण एक आध्यात्मिक दृष्टिकोन याच्याकडे बघायला पाहिजे.
हम्म हम्म
त्या छोट्या गोष्टीकडे आपण लक्ष नाही द्यायला पाहिजे.
हम्म. पण हे म्हणत असताना सुद्धा आपण उल्लेख करताना त्र्यंबकेश्वर नाशिक असाच उल्लेख आवर्जून करताय, हेही लक्षात घ्यायला पाहिजे.
हो,
महंत सुधीरदासजी, महंत सुधीरदासजी,
हे हरकत
त्र्यंबकेश्वर नगरी ही गंगा गौतमीची मूळ स्थान आहे, प्रगटीकरण आहे.
मी येतो या मुद्द्याकडे, मला याच्यावर हम्म
गंगा गौतमीचं मूळ स्थान आहे.
हम्म हम्म
त्र्यंबकराज याला साक्षी आहे. आणि त्र्यंबकेश्वर उल्लेख मी का करत आहे की देव हा
नाही, म्हणूनच मला हे समजून घ्यायचंय, आपल्या प्रेक्षकांनाही समजून घ्यायचंय. महाराजजी, महाराजजी, आपल्या प्रेक्षकांनाही समजून घ्यायचं, समजून सांगायचं. आपण काही कोणता वाद घालायला बसलेलो नाही अर्थात, पण हे समजून घेऊयात सगळं पुराण काय आहे, त्यामध्ये काय म्हटलं गेलेलं आहे, आपली भावना काय आहे, सगळी समजून घेऊयात.
हा हा
महंत सुधीरदासजी, बडे सामंजस्याची भूमिका मांडताना सुद्धा त्यांच्याकडनं उल्लेख हा त्र्यंबकेश्वर नाशिक सिंहस्थ कुंभमेळा असाच आवर्जून होतोय.
जी
आपल्याकडनंही नाशिक त्र्यंबकेश्वर सिंहस्थ कुंभमेळा असाच उल्लेख अपेक्षित आहे.
सोमेश्वरानंदजी आमचे बंधू आहेत आणि त्यांचाही मोठा चांगला हे आहे.
हम्म.
राणे सर आमचे अतिशय आदरणीय अभ्यासक आहेत.
हम्म.
फक्त तिथे त्यांनी जो विषय मांडला की हे हरिहर क्षेत्र आहे, मूळ लक्षात घ्या.
हम्म.
हरिहर क्षेत्र म्हणजे काय, की प्रभू रामचंद्रांच्या वैष्णव संप्रदायाचा सगळा जो परंपरेचा वारसा आहे तो नाशिकमध्ये चालतो.
हम्म.
आणि दशनाम जे आमचे सर्व आखाडे आहेत त्या आखाड्यांची जी परंपरा आहे ना, ती पण देखील प्राचीन मोठी परंपरा आहे. आणि त्यामध्ये सरस्वती तीर्थ, अरण्य, भारती आश्रम, गिरी पर्वत, सागर, वर आणि पुरी हे जे सर्व आखाडे आहेत हे यांच्या संदर्भात, म्हणजे एक मिनिट अगदी मला सलग द्या, म्हणजे मी हा विषय क्लिअर करतो, प्रेक्षकांनाही देखील त्याची माहिती होईल.
हो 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 हो, सलग बोला. हम्म.
तपोनिधी पंचायती, निरंजनी आखाडा, आनंद आखाडा, त्याचप्रमाणे अटल आखाडा, जुना आखाडा, आव्हान आखाडा, अग्नी आखाडा, हे जे मुख्य शैव आखाडे आहेत त्यांच्या अंतर्गत जे काही संत महात्मे, महामंडलेश्वर, नागा साधू हे त्र्यंबकेश्वरी असतात.
हम्म. हम्म.
आणि आमच्या वैष्णवांमध्ये निर्वाणी, दिगंबर, निर्मोही याच्यासह नाशिकला एकूण 23 आखाडे अंतर्गत आहेत.
हम्म. बर.
आणि यांच्या ज्या परंपरा आहे, यांची जी रेखटेक आहे, यांचे जे श्रीमंत आहे, यांचे जे निशाण आहे, या प्रत्येक आखाड्याची एक परंपरा आहे, या प्रत्येक आखाड्याची एक देवता आहे, या प्रत्येक आखाड्याचं एक आचार्य महामंडलेश्वर असतात, श्रीमहंत असतात.
हम्म. हम्म.
आणि ही जी वेद परंपरा, त्या आखाड्याच्या अध्ययनाची परंपरा, तिथली उपासना पद्धती, या सगळ्या उपासना पद्धती भारतभर त्यावेळेला विखरलेल्या असतात.
हम्म.
आणि कुंभमेळ्याच्या माध्यमातून हे सर्व एकत्र येऊन धर्माच्या संदर्भामध्ये जे काही विचार विनिमय आहे, धर्माच्या संदर्भामध्ये ज्या काही चर्चा आहेत, धर्माच्या संदर्भामध्ये जे काही कथा, प्रवचन, कीर्तन या माध्यमातनं संस्कृतीचा आढावा घेण्याचं कुंभमेळा हे केंद्र आहे.
हम्म.
आपण पाहिलं की प्रयाग कुंभमेळ्याला 65 कोटी लोक त्या ठिकाणी कोणाचंही आमंत्रण नसताना आज आलेले.
हम्म. हम्म. हो.
आम्हाला एक इथे असं वाटतं आहे की प्रयागला जागा खूप मोठी आहे आणि त्याच्या अर्धे म्हणजे आपण संपूर्ण 45 दिवसाच्या कालखंडामध्ये आता नाशिकच्या या वर्षीच्या कुंभमेळ्याचं जे वैशिष्ट्य आहे, 75 वर्षानंतर नाशिकचा हा कुंभमेळा किंवा त्र्यंबकेश्वरचा कुंभमेळा याला त्रिखंड कुंभमेळा असं म्हटलंय, कारण 3 वेळेला त्या ठिकाणी गुरु बदलत असल्यामुळे हा जो स्नानाचा कालखंड प्रयागला 45 दिवस मिळाला, तो नाशिक कुंभमेळ्याच्या कालखंडामध्ये 1.5 वर्षापर्यंत हा सगळा कालखंड जाईल.
हम्म. हम्म. हं. हं.
त्यामुळे जशी प्रयागला खूप नंतर दाटीवाटी झाली, खूप प्रचंड रेटारेटी झाली किंवा खूप गर्दी झाली, तर शाही स्नानाचे दिवस सोडून नाशिक आणि त्र्यंबकेश्वर मध्ये 1.5 वर्ष स्नानाचा वेळ मिळणार आहे.
हं. हो. हं.
पर्व स्नान म्हणजे आमचे जे ज्याला अमृत स्नान असं म्हटलंय, म्हणजे शाही स्नान आता म्हणायचं नाही, त्याला अमृत स्नान म्हणायचंय.
हं. हं. हं.
हे अमृत स्नान जे आहेत हे वैष्णवांचे नाशिकलाच होतात आणि शैवांचे कुशावर्त स्थानावरती होतात.
हो.
नंदन राणे सरांनी जे इतर स्थानांचा जो उल्लेख केलाय, पर्व स्नान सोडून, एक मिनिट, मी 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 कसं आहे,
नाही, पण हे सगळं आपण पुढच्या टप्प्यामध्ये बोलूच या सगळ्याविषयी. मला मूळ जो मुद्दा आहे या सगळ्यामध्ये आता तो वादाचा आणि नावाचा आहे सुधीरदासजी.
या या माध्यमातनं आजच्या आपल्या ज्याला आपण एक सब्जेक्ट घेतलाय, या माध्यमातनं केवळ वादविवादाचा विचार न करता कुंभमेळ्याची व्यापकता देखील सर्व प्रेक्षकांच्या लक्षात यावी की हे केवढी मोठी ह्यूज ट्रॅडिशन आहे.
हं. जी. हं. अगदी अगदी. हं.
म्हणजे देवदानव संवादे मध्यमाने महोदधौ उत्पन्नोसे समुद्रमंथन झाल्यानंतर, म्हणजे आपण जर त्याचा कालखंड पाहायचा म्हटला तर लाखो लाखो वर्षाचा हा कालखंड आणि त्या परंपरेचे पायी आमचे हे सर्व संत महात्मे, त्यांची परंपरा म्हणजे शंकराचार्यांच्या माध्यमातून एक परंपरा, वैष्णव आखाड्याच्या माध्यमातून एक परंपरा.
हं. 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 पण नाही, मला हे तुम्ही जे मांडताय ना महंत, मला त्यातनं हे समजून घ्यायचं आहे की मग सुरुवातीपासनं जो कुंभमेळा होत होता नाशिक परिसरामध्ये तो कुठे होत होता? तो त्र्यंबकेश्वरच्या कुशावर्त इथे होत होता की रामकुंडावरती होत होता? हे एक थोडंसं संभ्रम आहे.
आता असं आहे,
हां, मी हां.
दोघांचंही म्हणणं असं आहे की शैवांचं म्हणणं आहे की तो
मी तुमच्या दोघांकडे नंतर येतो, म्हणून तुमच्या दोघांकडे नंतर येतो. मी रहाणे सरांना विचारतो. रहाणे सर, आता जे कोणी प्रेक्षक बघत असतील त्यांच्याही मनामध्ये या सगळ्या दोन बाजू ऐकून थोडंसं कन्फ्युजन असेल, मला
ठीक आहे.
हां,
वाटतं आपण ते दूर करू शकतो.
बरं
हम्म.
बरं. आता यातला सर्वात महत्त्वाचा भाग असा आहे की इतर ज्या तीन ठिकाणी कुंभमेळा होतो, म्हणजे तो उज्जैनीला असो, तो प्रयागराजला असो किंवा हरिद्वारला असो, सगळीकडे त्या ठिकाणी शैव आणि वैष्णव हे तिथे एकत्र असतात.
हम्म. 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 हम्म.
आणि या तिन्ही ठिकाणी त्या ठिकाणी कुठल्याही नदीचा उगम नाहीये, मात्र नदीच्या तीरावरचं ते महाक्षेत्र आहे.
हम्म. बर.
त्या पद्धतीने नाशिक देखील गोदावरीच्या तीरावरचं एक महाक्षेत्र आहे.
हम्म.
आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट ही आहे की आज जरी नाशिकला रामकुंडावरती आणि त्र्यंबकेश्वरला कुशावर्तावरती जरी मुख्य स्नान होत असली तरी प्राचीन काळी त्या ठिकाणी कुंभमेळा होत होता तो नाशिक जवळचं गोवर्धन नावाचं जे गाव आहे त्या गोवर्धन नावाच्या गावापाशी चक्रतीर्थ नावाचं एक प्राचीन ठिकाण आहे.
हम्म. हम्म. बर. हम्म.
तर त्या चक्रतीर्थाच्या ठाई पूर्वी कुंभमेळा हा होत असे.
हम्म. बर.
हा जुन्या ऐतिहासिक नोंदींचा आधार आहे.
हम्म. हम्म.
आणि त्यानंतर त्या संबंध ठिकाणी एकत्र
हम्म.
आल्यानंतर शैव आणि वैष्णवांमध्ये प्रचंड मोठा दंगा झाला, म्हणजे अक्षरशः घमासान युद्ध झालं.
बर. हम्म.
आणि त्याच्यामध्ये त्या ठिकाणी कित्येक साधूंची हत्या एकमेकांकडून केली गेली.
हम्म.
त्यानंतर पेशव्यांनी हस्तक्षेप केला आणि त्याच्या पुढे नाशिकला वैष्णवांनी आणि त्र्यंबकेश्वरला शैवांनी स्नान करावी असा इथे प्रघात पडलेला आहे.
हम्म. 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 हम्म.
त्यामुळे सर्वात महत्त्वाचं जर काही आज असेल तर ते हे आहे की नवे वाद निर्माण न करता गेल्या 200-250 वर्षांपासून जी परंपरा सुरू आहे त्या परंपरेचं वहन सर्वांनी करणं आणि या निमित्ताने आपण त्या ठिकाणी या प्रदेशाचं जास्तीत जास्त भलं कसं करून घेता येईल याकडे लक्ष देणं हे सर्वात महत्त्वाचं आहे.
हम्म. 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 हम्म.
गेल्या 2-3 दशकांमध्ये हा सगळा सह्याद्री उघडा बोडका झालेला आहे आणि या सह्याद्रीच्या सगळ्या शिखरांवरती एकेकाळी मुबलक दिसणारी झाडं ही सगळीकडे आता कत्तल होऊन सगळे डोंगर उघडे बोडके झालेले आहेत.
खरं.
तेव्हा या कुंभमेळ्याच्या निमित्ताने जे कोट्यवधी भाविक जन येणार आहेत त्यांना जर आपण त्या दिशेने वळवलं आणि जर सामूहिक वृक्षारोपण जर केलं तर केवळ कोरड्या धर्मचर्चा करत न बसता पावसाळ्यात येणारा हा कुंभमेळा हा या प्रदेशावरती सकारात्मक परिणाम करून जाईल या दिशेनं सर्वांनी पाहावं अशी माझी विनंती आणि सूचना राहणार आहे.
हम्म. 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 बरोबर बरोबर. असा विचार घेऊन पुढे जाणं अपेक्षित आहे. अर्थात सरस्वतीजी महाराज आपण बोला.
हा, मी सरांच्या प्रश्नाचं उत्तर देतो.
शेवटची 2 मिनिटं आहेत. हां.
बेझ चाकोर म्हणून गाव आहे, तिथं पूर्व कुंभमेळा भरायचा, ते चक्रतीर्थ आहे.
बर.
ते आपल्या श्रीराम शक्तीपीठापासून 1 किलोमीटर वरती आहे.
बर.
गेल्या कुंभाला मी तिथे कुंभ भरवला होता. मी सरांच्या प्रश्नाचं सविस्तर उत्तर देतो 1 मिनिटामध्ये.
नाही, एकच मिनिट आहे. हां.
हा, पेशव्यांच्या, माधवराव पेशव्यांच्या काळामध्ये तिथे पहिला कुंभ भरायचा.
हम्म. हम्म.
शैवामध्ये वैष्णव
हम्म.
साधूंची तिथे हत्या झाली आणि हत्या झाल्यामुळे जे वैष्णव आहेत ते रामकुंडावरती गेले आणि शैव आहेत ती कुशावर्तावरती गेले आणि दोन्ही शैव आणि वैष्णव यांच्यामध्ये वाद मिटावा म्हणून त्र्यंबकेश्वरला काही पाठवले आणि नाशिकला काही पाठवले आणि तेव्हापासून त्र्यंबकेश्वरला आणि नाशिकला कुंभ भरता असं सांगतात.
हम्म. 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 हम्म.
पण याच्या अगोदर मला असं सांगायचंय की ज्या वेळेस पेशव्याच्या काळामध्ये इतिहासाचा साक्षी आहे, मला असं वाटतं आपण गोदावरी महात्म्य वाचलं तर खूपच चांगली गोष्ट आहे.
साकोरे चक्रतीर्थ श्रीराम शक्तीपीठापासून 1 ते 1.5 किलोमीटर वरती आहे. तिथे गेल्या कुंभामध्ये पर्व स्नान सर्व साधू संतांनी केलं होतं. तिथं धर्मध्वजाची स्थापना पण झाली होती. माझं सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की त्र्यंबक नाशिक सिंहस्थ कुंभमेळा त्र्यंबक राजापासून तर राजमहेंद्री पर्यंत गंगेच्या तटावरती पूर्ण दंडकारण्यामध्ये गोदावरीचा जेवढा प्रवास आहे तिथे कुंभमेळा भरत असतो. मी सर्वांना विनंती करतो आपल्या चॅनलच्या माध्यमातून, चक्रतीर्थालाही स्नान होणार आहे, त्र्यंबक राजालाही स्नान होणार आहे आणि माझे वैष्णव बांधव नाशिकलाही स्नान करतात, कारण गंगेच्या तटावरती कुठेही स्नान केलं तर तेवढंच पुण्य प्राप्त होत असतं.
बर. बरं, ही सामंजस्य भूमिका घेतली जाईल अशी अपेक्षा करूया. वेळ चर्चेचा संपत आलाय म्हणून थांबवतो. या सगळ्या वादाच्या निमित्तानं आठवण होते ती मूळचे नाशिकचे असलेले कविश्रेष्ठ कुसुमाग्रज यांच्या एका कवितेची. सिंहस्थ नावाची ही कविता आहे, ज्यामध्ये कुसुमाग्रज म्हणतात की व्यर्थ गेला तुका व्यर्थ ज्ञानेश्वर, संतांचे पुकार वांज झाले. संतांनी जो अहंकार त्यागला, जे माझं माझं म्हणणं त्यागलं, त्या त्यागी वृत्तीतनं या वादावरती तोडगा निघेल अशी आपण सगळ्यांनी अपेक्षा करूया. आणि जी भावना खरं तर या दोन्ही मंडळींकडे व्यक्त झालेली आहे. आजच्या या चर्चेसाठी सर्व मान्यवरांनी वेळ दिला त्याबद्दल सगळ्यांचे आभार. चर्चेच्या या धुरळ्यामध्ये आज आपण इथेच थांबतोय. बघत राहा pudhari news.